नवीन तापी नदी पूल वाहतुकीला सुरू, अधिकृतपणे सेफ्टी ऑडिट रिपोर्ट आल्यानंतर उद्घाटनाची प्रतीक्षा. शहादा प्रकाशा येथील तापी नदीवरील नव्या पुलाचे काम पूर्ण झाले असून आता या पुलावरून लवकरच वाहतूक सुरळीत सुरू होणार आहे. मात्र अधिकृतरित्या वाहतूक सुरू करण्यापूर्वी सेफ्टी ऑडिट रिपोर्ट आल्यानंतरच पूल खुला करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली. आज मंगळवार दि. ऑक्टोबर अठ्ठावीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी Prakasha Tapi नदीवरील नवीन पूल तसेच डामरखेडा गोमाई नदी पुलाची पाहणी केली. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे, रस्ते विकास महामंडळाचे डी जी पवार, मंडल अधिकारी समाधान पाटील, तलाठी डी एम चौधरी, ग्रामविकास अधिकारी बी जी पाटील आणि स्थानिक पत्रकार उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी नवीन तापी नदी पुलाची टोकापासून टोकापर्यंत पायी पाहणी करून कामाच्या गुणवत्तेचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. हाय मास्ट लाईट्स त्वरित कार्यान्वित कराव्यात. संरक्षण कटल्यांमधील गॅप तातडीने भरून काढावा. संरक्षण क्षेत्राकडे जाणारा मार्ग बंद करावा. पुलावर रंगकाम व स्वच्छता करून पूल आकर्षक दिसेल याची काळजी घ्यावी. पुलाच्या काही ठिकाणी संरक्षण कटल्यांचे काम अपूर्ण असून ते तातडीने पूर्ण करावे. तसेच डॉक्टर सेठी यांनी सांगितले की पुलाचे सेफ्टी ऑडिट ऑक्टोबर पंधरा रोजी पार पडले असून रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर अधिकृतरित्या पूल वाहतुकीसाठी सुरू केला जाईल. याशिवाय जुना तापी नदी पूल आणि त्यावरील अप्रोच रस्ता डागडुजी करून डांबरीकरण करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. येत्या आठ ते दहा दिवसांत नवीन तापी नदी पूल वाहतुकीला अधिकृतरित्या सुरू होईल, असे आश्वासन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले. इ मराठी न्यूज प्रतिनिधी नरेंद्र गुरव व राजू साळी.
Tapi चा जे पूल आहे त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलंय.
हं.
अ, Tapi bridge bridge almost complete झाला आहे. अ, थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे, थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग, पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूपहोल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत. बट अदरवाईज तापीचं ब्रिज is ready. खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचं पण एम एस आर डी सीकडे एस्टिमेट पाठवत आहोत की ती पण आपली रोड जी आहे अ, ती व्यवस्थित अजून चांगली एक रोड तयार करू, सो that वर कव्हरेज आणि खालची रोड दोन्ही तयार होते.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.